नमस्कार मंडळी, तर आज आपण कुठेही न पाहिलेला तोंडाला चव आणणारा वर्षभर छान असा टिकणारा खमंग कुरकुरीत मिरचीचे सांडगे बनवतोय. हे तुम्ही ज्वारीचे भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत तोंडी लावू शकता. चवीला अतिशय जबरदस्त लागतात. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी अशा पाव किलो पोपटी रंगाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा, आता ही मिरची ना तिखट नसते, तिखटाला कमी असते, त्यामुळे यामध्ये आपल्याला तिखटवाल्या मिरच्या घालायच्या. तर तिखटवाल्या मिरच्या थोड्याशा यामध्ये मी घालतीये. तर ह्या मिरच्या मी ना स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या कोरड्या करून घेऊया. त्यासाठी ह्या मिरच्या आपल्याला अर्धा तास फॅन खाली ठेवायच्या. तर इथे अर्धा तास झालेला आहे आणि मिरच्या सुकून छान अशा कोरड्या झाल्यात. यामधला सगळा ओलसरपणा गेलेला आहे. हे बघा, आता ह्या मिरच्या मी पुन्हा ताटामध्ये भरून घेतेय. त्यानंतर मिरच्याचे आपल्याला ना देठ काढून घ्यायचे. तर इथे मिरच्यांची देठ काढून झाली की ह्या मिरच्या आपण मिक्सरवरती दरदरीत अशा फिरवून घेऊया. त्यासाठी थोड्या थोड्या मिरच्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. मिरची फिरवल्यानंतर काळी पडते, त्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचंय, म्हणजे मिरची फिरवल्यानंतर काळी पडणार नाही. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सर आपल्याला सलग फिरवायचं नाहीये, तर मिक्सर आपल्याला चालू बंद करत हे दरदरीत असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही मिरची छान अशी वाटून झालेली आहे. हे बघा, इतकी जाडसर मी वाटून घेतलेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेली मिरची देखील वाटून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही मिरची छान अशी जाडसर फिरवून झालेली आहे. आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथं मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर ही डाळ आपल्याला स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घ्यायची आहे, म्हणजे यावर जी पावडर लागलेली असेल ना तर ती निघून जाईल. तर इथे तुम्ही बघू शकताय डाळ मी ओल्या कपड्याने चांगली पुसून घेतलेली आहे, छान अशी स्वच्छ निघालेली आहे. आता ह्या डाळीचं आपल्याला ना पीठ करून घ्यायचं आहे. त्यासाठी डाळ मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतेय. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक असं पीठ करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ छान अशी बारीक वाटून झालेली आहे. हे बघा, आता ही डाळ आपल्याला वाटलेल्या मिरचीमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धी वाटी ताजं फ्रेश दही यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा धना पावडर, एक चमचा तीळ, अर्धा चमचा हिंग यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचं आहे. तर एक लक्षात ठेवायचं आहे, मिरची वाटत असताना आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ आपल्याला बेतानच घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चमच्याने चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आपलं हे सांडग्याचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता सांडगे बनवायला घेऊया. तर यामधलं आपल्याला थोडंसं मिश्रण काढून घ्यायचंय. हे बघा, आणि असे जाड जाड सांडगे घालायचे आहेत, खूप जास्त पातळ घालायचे नाही, नाही तर सुकल्यामुळे हे पातळच होतात, त्यामुळे असे जाड जाडच घालायचे आहेत. हे बघा, सांडगे आपले बनवून झाले की लगेच आपण हे पॉलिथिन पेपरवर ठेवून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे सांडगे बनवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे सांडगे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही याला वडे देखील म्हणू शकता. आपण आता हे वडे दोन दिवस उन्हामध्ये चांगले सुकवून घेऊया.
दोन दिवसानंतर तुम्ही बघू शकता आपले हे वडे छान असे सुकलेले आहेत. हे बघा, आता हे वडे तुम्हाला भाजूनही दाखवतेय. वडे आपले चांगले सुकले की हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. वर्षभर छान असे टिकतात. हवं तेव्हा तुम्ही हे तोंडी लावण्यासाठी भाजून खाऊ शकता. वडे भाजण्यासाठी कढईमध्ये मी ना थोडंसं तेल टाकून घेतेय. खूप जास्त तेल आपल्याला घालायचं नाहीये. त्यानंतर हे सांडगे आपण यामध्ये घालूया. त्यानंतर लो फ्लेमवरती आपल्याला हे सांडगे चांगले खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, फार वेळ लागत नाही सांडगे भाजण्यासाठी, लगेच भाजून होतात. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सांडगे छान असे खमंग भाजून झालेले आहेत. काढून घेऊया. तर इथे आपला वाळवणीचा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो, शिवाय वर्षभर छान असा टिकतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.